मुळात लक्ष्मी आणि निवास ह्यांनी हे दळवी कुटुंब बांधलंय. आमची गाडेपाटील फॅमिली ही एक त्याला एक आधार आहे. खरं तर झी मराठीकडून मला पहिलं नॉमिनेशन झालं ते कुलवधू या मालिकेसाठी झालं होतं. ते माझं खूप फेवरेट कॅरेक्टर होतं साक्षीचं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम झीच्या रेड कार्पेटवर आली आहे. पण मला हे सांगायला खूप आनंद होत आहे की जेव्हा पण मी पल्लवी ताईचा interview घ्यायला जाते ना, तेव्हा एकाच साडीत होतो आणि नेहमी ती बोलते की थांब जरा, मी आज साडीचा रंग चेंज करते, पण आज ताई गॉर्जियस दिसतेस.
<laughs> Thank you so much. पण आज झीने चान्सच दिलाय ना पार्टीच्या निमित्ताने, नॉमिनेशन पार्टीच्या, I mean nomination इव्हेंटच्या निमित्ताने काहीतरी वेगळं परिधान करण्यासाठी.
येस, सो किती वेळात ठरवलंय हा लुक आणि मला हेअरस्टाईल ही खूप आवडली. म्हणजे मगाशी जशी कॉम्प्लिमेंट मिळाली आहे, मला असं वाटतं हर्षदा ताईने सांगितलं की परी आली आमची, सो किती छान वाटतंय सगळं.
मस्त वाटतंय खरंच, कारण <clears throat> मला असं वाटतं की झीने जेव्हा, झी मराठीने अर्थात जेव्हा चेंज केलं त्यांचं पॅटर्न की नॉमिनेशन फक्त पार्टी न ठेवता नॉमिनेशन पार्टीच्या आधीच्या दिवशी तो एक मोठा असा इव्हेंट करायचा आणि सगळ्यांना हे असं ज्यांचं नामांकन झालंय त्यांना एक छोटंसं बक्षीस देऊन त्यांचा मान ठेवायचा आणि त्यांना आनंद द्यायचा. तर हा आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान आहे, कारण अवॉर्ड मिळणं न मिळणं ही दुसरी गोष्ट असते, पण तुमचं ॲटलिस्ट काम म्हणजे लक्षात ठेवून तुम्हाला त्याच्यासाठी काहीतरी बक्षीस दिलं जातं, नामांकन दिलं जातं, हीच एक मोठं बक्षीस सगळ्या आर्टिस्टसाठी असतं.
कसलं नामांकन मिळालंय
हे मला सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा स्त्रीसाठी मिळालं आहे. त्याच्यामुळे माझ्याबरोबरच्या जेवढ्या कलाकारांचं नामांकन झालेलं आहे त्यासुद्धा खूप सुंदर काम करतात आणि सगळ्याच मालिका झीवरच्या चांगल्या आहेत, त्याच्यामुळे कोणालाही मिळालं तरी आनंदच आहे. नामांकन झालंय, बस मिळालं अवॉर्ड.
झीचं आता हे कुटुंब सध्या खूप मला असं वाटतं मगाशी आवाज होता फक्त लक्ष्मी निवासचा. मला एक सांग आता laxminiwas is equal to काय आहे?
Laxmi Niwas is equal to एक कुटुंब आहे, कारण मुळात लक्ष्मी आणि निवास ह्यांनी हे दळवी कुटुंब बांधलंय. आमची गाडेपाटील फॅमिली ही एक त्याला एक आधार आहे. त्याच्यामुळे आणि खरं बघायला गेलं तर सिरियलमध्ये फक्त लक्ष्मी निवासची फॅमिली आहे, म्हणजे दळवी फॅमिली आहे, पण एक पूर्ण सिरियलची फॅमिली जी आहे ती जेव्हा म्हणजे सिरियल जेव्हा चालते, सिरियल जेव्हा प्रेक्षक प्रतिसाद देतात, चांगल्या पद्धतीने कमेंट्स करतात, प्रेम करतात, रिस्पेक्ट देतात जेव्हा बाहेर जातो तेव्हा, त्याच्यावरून आम्हाला कळतं की लोकांचं खरंच किती प्रेम आहे या मालिकेवर आणि हे क्रेडिट ऑफकोर्स सगळ्यांनाच जातं.
नक्कीच. आणि आता पुरस्कार मिळाला ना, तर एक एक तरी पुरस्काराची आपली आठवण असते. मला ती जाणून घ्यायची आहे की एखाद्या अशी कोणता पुरस्कार जो मिळाला आणि ती आठवण नेहमी कायम तू सोबत ठेवते.
खरं तर झी मराठीकडून मला पहिलं नॉमिनेशन झालं ते म्हणजे सिरियलच्या बाबतीत म्हणते मी, फिल्मचं नाही म्हणत, कुलवधू या मालिकेसाठी झालं होतं. त्यामुळे ती आठवण माझ्यासाठी कायमची एक कोरलेली आहे, कारण ते माझं खूप फेवरेट कॅरेक्टर होतं साक्षीचं. त्याच्यामुळे त्यासाठी मला जे नॉमिनेशन मिळालं आणि अवॉर्ड पण मिळालं, त्याच्यामुळे खूप आनंद झाला. पण तेव्हा असं हे मेडल नव्हतं, ह्या वेळेला मला मेडल मिळालं, त्याच्यामुळे त्याचाच वेगळा आनंद आहे.
साक्षी म्हणजे असं असतं ना, आता ती मालिका जवळची, ते कॅरेक्टर जवळचं, साक्षी काय देऊन गेली ग ताई?
साक्षीमुळे मला एक वेगळं कॅरेक्टर जगता आलं. त्या साक्षीचं कॅरेक्टर असं होतं की ती टॉमबॉईश होती आणि मी अजिबात अशी नाही आहे. आणि माझं जेव्हा महेश तागडेंनी कास्टिंग केलं होतं त्यावेळेला सगळ्यां म्हणजे मला तर असं वाटलं मी हे करू शकेन का, पण जेव्हा स्क्रिप्ट दिली तेव्हा मी दोन कॅरेक्टरसाठी तेव्हा ऑडिशन दिली होती, पण माझं साक्षीसाठी कास्टिंग झालं. पण माझ्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स I think त्यांना होता. आणि माहिती नाही, ती रंगदेवता आणि नाट्यदेवतेची कृपा असेल कदाचित असं मी म्हणेन. जेव्हा आपण फ्लोअरवर जातो तेव्हा काहीतरी एक शक्ती मिळते आपल्याला आणि आपण काहीतरी छान परफॉर्म करतो आणि आपल्याकडनं केलं जातं आणि अर्थात बाकीच्या टीमकडनं, को आर्टिस्टकडनं, डिरेक्टर्सकडनं तो सपोर्ट असतो. त्याच्यामुळे साक्षी घडली आणि तिच्या वेगवेगळ्या शेड्स लोकांपर्यंत पोहोचल्या. कारण साक्षी फक्त टॉम्बॉईश नव्हती, तिच्या आत दडलेली एक मुलगीसुद्धा होती जी नंतर प्रेमात पडली आणि त्यानंतर ती इन्स्पेक्टर पण झाली आणि ज्या मुलावर तिचं प्रेम होतं तोच आतंकवादी होता. त्यामुळे ते एक दुःख, ते इमोशन्स प्ले करणं, असं खूप शेड्स त्या साक्षीमध्ये होत्या. त्यामुळे माझं खूप फेवरेट कॅरेक्टर होतं ते.
वा, नक्कीच आता नामांकन मिळालंय आणि पुरस्कार लवकरच मिळणार आहे आणि तो देखील तू घरी घेऊन जाणार आहे. So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you. पण आत्ता माझं नामांकन रेणुका या कॅरेक्टरसाठी झालं आहे, त्याच्यामुळे आत्ता जर तुम्ही लक्ष्मी निवासी मालिका सगळे बघत असतील तर आता काही वोट अपील करण्यात काही अर्थ नाही, कारण आता काही दिवसच राहिलेत. पण लोकांचं प्रेम असेल तर मला नक्की मिळेल काहीतरी.
नक्कीच मिळणार आहे. Thank you.
Yes, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.